तोडायला नाही, जोडायला आली आहे. मला तुम्हा सगळ्यांना या घरात आनंदाने राहताना पाहायचंय.
ठीक, मी या सगळ्यांना माफ करीन, पण माझी एक अट आहे.
कोणती अट?
आधी तू लग्न कर.
ते आता शक्य नाही.
का शक्य नाहीये?
पप्पा, मी तुम्हाला किडनी दिली. मी आता अधू झालीये. अशा अधू मुलीशी कोण लग्न करेल?
मी करेन. नमस्कार.
दीपक, तू इथे?
हो ज्योती, आपण पेपरात जाहिरात दिली होती किडनी हवी आहे म्हणून, तेव्हा हाच प्रथम आला होता, पण याचा ब्लड ग्रुप जुळला नाही म्हणून हा किडनी देऊ शकला नाही. अगं हा मुलगा म्हणजे सोनं आहे सोनं, तू याच्याशी लग्न कर.
दीपक, मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत. मी आता अधू झालीये. तू तुझ्या आयुष्याचं नुकसान नको करून घेऊस. तुला मिळेल, तुला दुसरी कोणीतरी सुंदर मुलगी मिळेल. मी मुळीच तुझ्याशी लग्न नाही करणार.
ज्योती, जर माझा रक्तगट जुळला असता आणि मी तुझ्या वडिलांना किडनी दिली असती तर तू माझ्याशी लग्न केलं नसतंस?
ज्योती, दीपक अगदी बरोबर बोलतोय. बघ किती प्रेम आहे त्याचं तुझ्यावर. कर याच्याशी लग्न तू.
मी करीन लग्न, पण एका अटीवर.
आता कसली अट? माझ्याकडे काय आहे देण्यासारखं? सगळंच तर दिलं होतं तुला या मृत्यूपत्रात.
पप्पा, मला खऱ्या आई वडिलांचं प्रेम कधीच नाही मिळालं जे ह्या भावंडांना मिळालं. लहान होते तेव्हाच आई आपल्याला सोडून देवाघरी गेली आणि मग तुम्ही मला ड्रायव्हर बाबांकडे सोडून परदेशात निघून गेलात. लहानपणापासूनच मी खऱ्या आई वडिलांच्या प्रेमाला मुकले.
ए ज्योतिबाला, हे बघ, याच्यामध्ये तुझ्या वडिलांची काहीही चूक नाहीये. चूक माझी आहे. मी यांच्याशी लग्न करताना अट घातली होती की या मुलीला तुम्ही जवळ ठेवणार नसाल तरच मी लग्न करेन.
फार मोठी चूक केली ग, मला माफ कर.
अगं आई, काय करतेस तू? आई,
या दोघांच्या वतीने मी माफी मागते.
आई, आता तू आणि पप्पा तुम्ही दोघंही कायमचं माझ्याकडे राहायला यायचंय.
अगं असं कसं ग?
लहानपणापासून न मिळालेलं मला प्रेम आता आता तुमची सेवा करून मिळू दे. एवढाच आशीर्वाद हवाय मला फक्त.
अहो काय बोलते ही?
होऊ दे तिच्या मनासारखं. हं? तू जसं म्हणशील तसंच होईल मुली.